हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. 13 आणि 14 एकत्र श्लोक आहेत, त्याचे शब्द जाणून घेत आहोत. त्याच्या आधी सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 14चे शब्द जाणूया. संतुष्टः सततम योगी. संतुष्ट म्हणजे संतुष्ट असणे, सततम योगी सतत भक्तीमध्ये संलग्न झालेला. मी शब्दशः अर्थ बघत पुढे जाते आहे. तर असा भक्त आहे तो संतुष्ट सततम म्हणजे सदैव तो तृप्त आहे आणि योगी भक्तीमध्ये तो संलग्न झालेला आहे. तर असा भक्त आहे, त्यांनी जाणलं आहे की मी भगवंतांचा नित्य दास आहे आणि भगवंतांची सेवा मला करायचीच आहे. तर असा भक्त आहे तो जाणतो की मी भगवंतांचा नित्य दास आहे आणि म्हणून तो भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत सतत जोडलेला असतो आणि अशा रीतीने भगवंतांच्या सेवेत सतत जोडला असल्यामुळे तो संतुष्ट असतो, नेहमीच संतुष्ट राहतो. तर संतुष्ट सततम योगी म्हणजे हा भक्त योगी आहे, म्हणजेच भगवंतांच्या सेवेत जोडला गेला आहे आणि त्यामुळे त्याला कोणतीच भौतिक लोभ, आशा, आकांक्षा नाही आहेत आणि त्यामुळे तो संतुष्ट सतत सतत संतुष्ट असतो. का? कारण तो सततम योगी आहे, सतत भगवंतांच्या सेवेत जोडलेला आहे. भगवंत दिव्य आणि भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला सगळं काही दिव्य. अशा भगवंतांच्या सेवेत अशा भक्ताला दिव्य सुख प्राप्त होत राहतं आणि त्यामुळे असा भक्त आहे तो नेहमीच संतुष्ट राहतो. पुढचा शब्द आहे यतात्मा. यतात्मा याचा अर्थ दिला आहे आत्मसंयमी. तर अशा व्यक्तीने आपल्या मनाला संयमित केलं आहे, त्याचं मन इंद्रिय भोगाकडे जात नाही. अशा भक्ताने आपल्या वाणीला सुद्धा संयमित केलेलं असतं. तो भक्त आहे तो आत्मसंयमी आहे. दृढ निश्चय हा, तर असा हा भक्त आहे तो दृढ निश्चयाने भक्तिमय सेवेमध्ये संलग्न असतो.
<clears throat> पुढे भगवंत 14व्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत, मयी अर्पित मनोबुद्धी. मयी म्हणजे काय? माझ्या ठाई, अर्पित संलग्न मनोबुद्धी. तर असा भक्त आहे, त्याने आपलं मन आणि बुद्धी भगवान श्रीकृष्णांवर स्थिर केली आहे. तर शुद्ध भक्तीबद्दल भगवान श्रीकृष्णांनी 12.8 मध्ये सांगितलं होतं, मय्येव मन आधस्त्व मयी बुद्धी निवेशय. माझ्यावर, पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. तर असा हा भक्त आहे, तो दृढ निश्चयाने भगवंतांना आपलं मन आणि बुद्धी अर्पित करतो आहे. म्हणजेच त्यांनी आपलं मन आणि बुद्धी भगवंतांवर स्थिर केलेली आहे. 14व्या श्लोकाच्या शेवटी भगवंत म्हणतात, यो मद्भक्त समे प्रियः. यो म्हणजे जो, मद्भक्त जो अशा रीतीने दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झाला आहे, मद्भक्त तो माझा भक्त आहे आणि स मे प्रियः तो मला प्रिय आहे. तर भाषांतर वाचूया. जो जीवांचा द्वेष करीत नाही. तर व्यक्ती द्वेष कुणाचा करत असतो? जो आपल्या इंद्रिय तृप्तीमध्ये बाधा आणतो त्याचा शक्यतो द्वेष केला जातो. पण असा हा शुद्ध भक्त आहे, तो कुणाचाच द्वेष करत नाही, कारण इंद्रिय तृप्ती करणं हे त्याचं ध्येयच नसतं. बरेचदा आपण म्हणतो बघा, कुणी बोलतं आहे ते ऐकतो. बरेचदा आपण ऐकतो, लोक म्हणत असतात, हा तो कुक आहे, तो स्वयंपाकी आहे, तो मला पसंत नाही आहे, कारण मला स्वयंपाकात मीठ जास्त लागतं पण तो कमी टाकतो, भाजी अळणी करतो माझ्या दृष्टीने, म्हणून तो मला आवडत नाही. मला ते कीर्तन करणारा तो भक्त आहे तो आवडत नाही. का? कारण मला आवडते ती धून तो गातच नाही. तर अशा रीतीने व्यक्ती आपल्या इच्छेविरुद्ध कोणी वागतो आहे तर लगेच त्याच्याप्रती द्वेष भाव प्रकट करत असतो. तर हा शुद्ध भक्त आहे तो मात्र असं कधीच करत नाही.
तो कुणाही प्रती द्वेषभाव ठेवत नाही. तर भाषांतर पुढे वाचते आहे. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृद मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि जो आपलं मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.